नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक पाचशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल, आवक बाराशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे आठ रुपये क्विंटल. सेलू सोयाबीन लोकल, आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. कोरेगाव सोयाबीन लोकल, आवक पाच हजार चारशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक एकशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक एकशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक सहा हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक चारशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक तेराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन, आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक दोनशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे छप्पन्न रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधरा हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक सात हजार तीनशे सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा आवक एक हजार नऊशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकराशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. हिंगोली खनिगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे सव्वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सोळाशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चोपन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. कडा बाळापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बोरी अरब सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. राळेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पाच रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. तरी होते एक डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.